नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आलो आहे आम्ही फार्म हाऊसवरती, शेळींसाठी आलो होतो आम्ही. तर फार्म हाऊसवरती बघा म्हणून खूप छान पिल्लू दिलेले आहेत. तर बघा पिल्लू कसे त्यांच्याजवळ येऊन बसलेले आहेत पोळी खाण्यासाठी आणि त्यांनी बिस्किट आणलेले आहेत त्यांना, कारण ते खूप लहान आहेत अजून आणि त्यांची आई काय त्यांच्याजवळ थांबत नाही जास्त, ती दिवसभर कुठे ना कुठे फिरतच असते. म्हणून त्यांनी मस्त ते पिल्लूंना बिस्किट आणलेले आहेत आणि बिस्किट टाकले आहेत. पण त्या पिल्लूंचं बिस्किटवरती नाही लक्ष, त्यांच्याकडे लक्ष आहे. ते त्यांच्याजवळ जात आहेत, पोळी घेत आहेत आणि पळत आहेत. आणि किती कापसासारखे पांढरे शुभ्र पिल्लू आहेत, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहेत, सेम मनूसारखेच आहेत. आणि मनूसुद्धा तशीच आहे, आमच्या खूप अंगावरची आहे मनूसुद्धा. आम्ही आलो की लगेच ते आमच्या मागे मागे येते, पण ते आज तिथं नाही आहे, ते कुठेतरी गेलेले बाहेर फिरायला. तर आता बघा वरती खाटीवरती सुद्धा प्लेट आहे आणि त्या प्लेटमध्ये बिस्किट वगैरे ठेवलेलं आहे आणि ती प्लेट घेऊन चालले बघा ते. आता ते पिल्लूंसाठी दूध काढतील, ते पिल्लूंना दूध पाजतील. खूप जीव आहे त्यांचा त्या पिल्लूंमध्ये. आणि आम्हाला सगळ्यांनाच मांजरचं पिल्लू, कुत्र्याचं पिल्लू, शेळीचे पिल्लू खूपच आवडतात आणि त्यांच्यामध्ये मिसळल्यावर आम्हाला खूप असा वेगळाच आनंद भेटतो. जे मनात टेन्शन असतं ते टेन्शन दूर होऊन जातं. थोडंफार 5-10 मिनटं त्यांच्यात जर आपण बसलो ना तर खूप मन असं हलकं होऊन जातं प्राण्यांसोबत जर राहिलं तर. तर आता त्यांनी प्लेटमध्ये दूध काढलेले बघू शकता तुम्ही. आणि आता ह्या दुधामध्ये ते बिस्किट वगैरे टाकतील, पोळी टाकतील, ते पिल्लूंना खायला देतील, असं त्यांचं रोजचं नियोजन असतं. तर ते पिल्लू आता महिन्याचे झालेले आहेत, 1 महिन्याचे. आणि मी जर आले तर ते बाहेर येतच नाही, ते जर आले तर ते पटकन त्यांच्याकडे येतात. तर बघा ते आता तिकडे बिस्किट वगैरे खात होते, पोळी खात आहेत आणि आता दूध पित आहेत. बघा असं काम आहे त्यांचंवालं. आपण जर असं प्राण्यांना खाऊ घातलं तर प्राणी आपल्या अंगावरचे 100% होतात. आणि बघा ते कसे मस्त दूध पित आहेत आणि त्यांनी हात लावला तर ते शांत बसलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.